करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून राज्यातील राजकीय वातावरण तापलेलं असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मराठा समाजातील विद्यार्थ्यांना वैद्यकीय आणि इंजिनियर शिक्षणासाठी लागणारी जात पडताळणीचे दाखले आणि त्या संदर्भातील कागदपत्रे घेण्यास सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जात पडताळणी कार्यालयाने नकार दिलाय. अधिकाऱ्यांच्या या आडमुठ्या धोरणामुळे मराठा समाजातील इंजिनियर आणि वैद्यकीय शिक्षणासाठी प्रवेश घेणाऱ्या मुलांचं फार मोठं शैक्षणिक नुकसान झालंय. गेल्या 2 दिवसांपासून हा प्रकार घडत आहे. यानंतर आज मराठा समाजाने मराठा महासंघ सिंधुदुर्गाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुहास सावंत यांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. या संदर्भात लेखी तक्रार त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. या कार्यालयातील ज्या अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीची भूमिका घेतली आहे त्या अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला. यापुढे जर अशा पद्धतीची भूमिका घेतली जात असेल तर या अधिकाऱ्यांना सिंधुदुर्ग जिल्ह्यात फिरून देणार नाही, असा कडक इशारा यावेळी सुहास सुभाष सावंत यांनी दिलाय. त्यानंतर या शिष्टमंडळाने जात पडताळणी समितीची सिंधुदुर्ग नगरी ओरोस येथे भेट घेतली.
माझे नाव वैष्णवी प्रदीप तावडे. मी जात पडताळणीसाठी मला अप्लाय करायचे होते, पण त्यासाठी त्यांनी तुम्ही ओपन कॅटेगरीचे आहात म्हणून तुम्हाला मिळणार नाही असे सांगितले. त्यामुळे आम्हाला CET ॲडमिशनसाठी प्रॉब्लेम येत होता.
आता मिळालं का?
नाही, करायचं आहे आपलं.
माझं नाव मेदिनी संतोष परब. मी इथे जात पडताळणी करण्यासाठी आले होते आणि आज सरांनी मला सांगितलं की तुम्ही CETचा फॉर्म ओपनमधनं भरला आहे, त्यामुळे तुम्हाला SCBCतनं जात पडताळणी भेटणार नाही करून. आणि त्याच्याबद्दल आम्ही मग सुहास सावंत सरांशी भेट घेतली. त्यांनी इथे येऊन सगळं नीट केलं.
गेले 2-4 दिवसापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातनं मराठा समाजातले जे विद्यार्थी होते, ज्यांना वैद्यकीय प्रवेश परीक्षेमध्ये आणि इंजिनिअरिंग प्रवेश परीक्षेमध्ये भाग घ्यायचा होता, अशा लोकांचे आमच्याशी फोन यायला लागले आणि इथलं जे जात पडताळणी कार्यालय आहे या कार्यालयाबद्दलच्या तक्रारी आमच्याकडे आल्या की मराठा समाजाचे जात पडताळणीचे दाखले स्वीकारण्यासाठी जात पडताळणी सिंधुदुर्ग कार्यालयाने नकार दिला होता. आणि म्हणून काल आम्ही एक इशारा दिला की मराठा समाजाच्या मुलांचं नुकसान होत असेल तर आम्ही जिल्हाधिकारी यांना या संदर्भामध्ये घेराव घालणार. आणि म्हणून आम्ही या संदर्भामध्ये आत्ताच सकाळी सन्माननीय आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत तावडे साहेब यांची भेट घेतली आणि त्यांनी अत्यंत सकारात्मक पद्धतीने आमच्याशी चर्चा केली. त्यांनी संबंधित अधिकारी यांच्याशी सुद्धा चर्चा केली आणि सांगितलं की मराठा समाजाचे जे काही जात पडताळणीचे अर्ज आहेत ते स्वीकारले जातील आणि त्यांच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी आता जात पडताळणी कार्यालयाकडे आलो. जात पडताळणी कार्यालयातली समिती जी आहे सिंधुदुर्गाची ती पण सुदैवाने आज या कार्यालयात हजर होती आणि त्यांच्याशी आमची सकारात्मक चर्चा झाली. त्यांच्याही अध्यक्षांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि की जात पडताळणीचे जे दाखले आहेत, अर्ज आहेत, हे मराठा समाजाचे स्वीकारले जातील, कारण याच्यामध्ये
नमस्कार, मी उमेश घुले, उपायुक्त, जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती, सिंधुदुर्ग. माझ्याकडं या समितीचा अतिरिक्त कार्यभार आहे. समितीच्या मार्फत जे मुख्य मुद्दा आहे SCBCच्या संदर्भात CETमधून ज्यांनी फॉर्म भरतात किंवा शैक्षणिक लाभासाठी जे अर्ज करत आहेत त्याच्या अनुषंगाने SCBC आरक्षणाचा ज्याला बेनिफिट घ्यायचा आहे असे अर्ज स्वीकारण्याच्या अनुषंगाने मुद्दा उपस्थित झाला होता आणि त्या अनुषंगाने जे SCBCच्या विद्यार्थ्यांनी सर्टिफिकेट अलीकडच्या शासन निर्णय परिपत्रकानुसार जे प्रमाणपत्र जातीचे काढलेले आहेत त्यांचे जात वैधता प्रमाणपत्र पडताळणीसाठी समितीकडं आम्ही अर्ज स्वीकारत आहोत. याच्यामध्ये कोणाला काही अडचण असेल तर निश्चितपणे समितीच्या आम्ही संबंधित जेवढी यंत्रणा आहे त्यांनाही तशा प्रकारच्या सूचना देत आहोत आणि याच्यामध्ये जो कुठलाही विद्यार्थी जो आहे तो शैक्षणिक आरक्षणापासून वंचित राहणार नाही ह्याची आम्ही काळजी घेऊ. पण समितीच्या वतीने जे काय या कार्यालयाच्या अर्धन्यायिक समितीच्या अनुषंगाने अर्जदारांनी जी प्रामुख्याने सोबत पुरावे कागदपत्र जी आहेत ती त्या ठिकाणी सादर केल्यानंतर समिती तिन्ही सदस्यांच्या एकमताने निर्णय घेऊन त्यांना वैधता प्रमाणपत्र वेळेत देण्याबाबतची कारवाई करण्यात येईल. यामध्ये सद्यस्थितीत अगदी 11 जुलैपर्यंतच्या प्रकरणावर म्हणजे समितीमार्फत कारवाई करण्यात आलेली आहे. प्रलंबित कुठेही नाही, परंतु जे काय आता नवीन अर्ज स्वीकारण्याचा विषय आहे तो आम्ही त्या ठिकाणी संबंधित यंत्रणेला आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि अर्ज सगळ्यांचे जे काय SCBCमधून दाखले काढलेले आहेत नवीन ह्याच्यानुसार त्यांचे सगळ्यांचे अर्ज स्वीकारले जातील, याच्यामध्ये काही अडचण येणार नाही.
यावेळी मराठा बांधव, मराठा महासंघ सिंधुदुर्गाचे पदाधिकारी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी सिंधुदुर्गहून गुरु दळवी.